नमस्कार, मी डॉक्टर कार्तिक भोसले. मी एक हृदयरोग तज्ज्ञ आहे. मी कार्डिओलॉजी क्लिनिक, वाकड, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. तर आज आपण जाणून घेऊयात की तरुण वयामध्ये वाढत्या हृदयरोगा रोगाचं प्रमाण. तुम्ही आजकाल ऐकलं असेल, भरपूर तरुण लोक जे की वीस ते तीस वर्ष किंवा तीस ते चाळीस वयामध्ये आहेत, त्यांच्यामध्ये हृदयाच्या झटक्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये किंवा फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये तुम्ही हे एखादी अशी न्यूज ऐकली असेल की ज्याच्यामध्ये की तो व्यक्ती एकदम हेल्दी होता की नॉर्मल होता आणि तो अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्याला आकस्मिक निधन झालं. पण हे असं होतं काय आहे, तर हे आज आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिला, हृदयरोगाचा झटका तरुण वयात डेंजरस का आहे कम्पेअर टू जो माणूस वयोवृद्ध आहे? तर सगळ्यात पहिला, जेव्हाही हृदयात ब्लॉकेज होतात तेव्हा नॅचरली हृदयामध्ये काही कोलॅटरल्स किंवा एक अल्टरनेटिव्ह रक्तवाहिन्या तयार व्हायला सुरू होतात. जे वयोवृद्ध लोकांमध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात ते ग्रॅज्युअली होतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये तो कोलॅटरल्स बनण्याचा वेळ भेटतो आणि त्यामुळे त्या हृदयाच्या भागाला काही ना काही कोलॅटरल्सनी रक्तप्रवाह तयार झालेला असतो. त्यामुळे त्यांच्यामध्ये इमिजिएट हार्ट अटॅक किंवा सडन कोलॅप्स होण्याची रिस्क कमी असते. तरुण वयामध्ये असे कोलॅटरल्स कम कमी असतात कम्पेअर टू वयोवृद्ध माणसाच्या. त्यामुळे अगर हार्ट अटॅक आला तर त्या तरुण वयामध्ये त्या हृदयाच्या भागाला रक्तप्रवाह लगेच कमी होतो आणि त्यामुळे तो हार्ट अटॅक डेंजरसही असू शकतो. दुसरं कारण, हे प्रमाण वाढलेलं काय आहे? आधी हृदयरोग हे एक वयोवृद्ध माणसाचा रोग मानला जात होता, पण आता हे एकदम तरुण वयामध्ये पण दिसून येत आहे. हृदयरोगाचे झटकेच नाही तर शुगरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, बीपीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर हे असं का होत आहे? तर सगळ्यात पहिलं वाढता ताणतणाव. आजकालच्या तरुण वयामध्ये खूप स्ट्रेस घेतला जातो, वेळेवर झोप घेतली जात नाही, वेळेवर आहार घेतला जात नाही. दुसरं, वाईट सवयी, जसं की स्मोकिंग, अल्कोहोल कन्झम्पशन किंवा ड्रग अब्यूज, ह्याच प्रकारच्या वाईट सवयीचं प्रमाणही जास्त वाढलं आहे. तिसरं, व्यायामाचा कमीपणा किंवा व्यायामाचा अभाव, त्याच्यामुळे पण स्थूलता वाढणे, वजन वाढणे आणि सबसिक्वेंटली त्याच्यात रूपांतर शुगर, बी पी आणि हार्ट अटॅकमध्ये होणे, याच्यामुळेही हृदयरोगाचे झटके खूप वाढलेले आहेत. आणि जेव्हा एक्सरसाइज करतात किंवा जिम लावतात किंवा मॅरेथॉन रन करतात, अशा वेळी प्रॉपर ट्रेनिंग न घेता किंवा प्रॉपर हायड्रेशन न मेंटा मेंटेन करता ह्या सगळ्या गोष्टी करणे आणि त्याच्यामुळे अचानक हृदयावर दबाव येणे आणि हृदयाचा झटका उत्पन्न होणे, या प्रकारच्या गोष्टीमुळे हृदयरोगाचे झटके वाढलेले आहेत. तर पण हे कसं जाणावं जर कोणाला हृदयरोगाचा झटका येण्याची शक्यता आहे किंवा काय लक्षणे असतात त्याची? तर कोणालाही अगर छाती भरून आली, घाम यायला लागला, अनइझी वाटायला लागलं, घाबरटपणा वाटायला लागला किंवा छाती स्क्वीज झाल्यासारखं वाटू लागलं, तर अशा व्यक्तींनी लागलीच जवळच्या क्लिनिकमध्ये जाऊन आपला ॲटलिस्ट ECG करून घ्यावा, त्याच्याकडून आपल्याला भरपूर महत्त्वाची इन्फॉर्मेशन मिळते.
दुसरं, रेग्युलर चेकअप किंवा प्रिव्हेंटिव्ह चेकअप ही आम्ही सजेस्ट करतो, जसं की शुगर, कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर हे आपल्या क्लिनिक जवळच्या डॉक्टरकडे जाऊन कमीत कमी इयरली चेक करून घ्यावं. आणि तुम्हाला काही रिस्क फॅक्टर असतील तर तुम्ही टू डी इको किंवा Stress Test ह्या प्रकारच्या हार्ट टेस्ट पण करून घ्यावा. तसेच जर तुम्हाला ऑलरेडी रिस्क फॅक्टर असतील, जसं की कोणी डायबिटीज असेल, हाय ब्लड प्रेशर असेल, हाय कोलेस्ट्रॉल लेवल्स असतील, स्मोकिंगचं प्रमाण असेल, फॅमिलीमध्ये कोणाला हृदयरोगाचा झटका किंवा हृदयरोग असतील, तर अशा व्यक्तींनी ॲडव्हान्स टेस्ट जसं की सिटी कोरोनरी अँजिओग्राफी किंवा सिटी कॅल्शियम स्कोरिंग ह्या सध्या करून घ्याव्या, जेणेकरून आपण हृदयातले ब्लॉकेज वेळेच माहिती करून त्याचा उपचार करून घेऊ आणि भविष्यातले हृदयविकाराचे झटके आपण वाचवू शकू. तर ओव्हरऑल तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की तुम्ही घाबरू नका, पॅनिक होऊ नका. हां, जरूर तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज, हेल्दी डाएट, वेळेवर झोप, व्यवस्थित ताणतणावाचं नियंत्रण आणि वाईट सवयीपासून दूर हे तर करावंच लागेल. ह्याचे हेच करून तुम्ही नियमित आपलं हार्ट चेकअप पण करून घ्या, जेणेकरून आपल्याला वेळेवरच रोगाचं निदान करता येईल आणि ट्रीटमेंट घेता येईल. आणि लक्षणाबद्दलही तुम्ही जाणून घ्या. असे लक्षणं आढळल्यास तुम्ही लवकरात लवकर उपचार करा, कारण की आम्ही पाहतो की हार्टसाठी वेळ खूप महत्त्वाची असते. वेळेच उपचार केला तर आपला हार्ट वाचू शकतं. त्यामुळे कधीही हार्ट ट्रीटमेंटसाठी डिले करू नका. तरी तुम्हाला हृदयरोगाविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता. आमचा ॲड्रेस वाकड, रावेत आणि बाणेर, पुणे इथे आहे किंवा तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. Stay safe, stay healthy.